हॅलो फ्रेंड, बघू शकताय आजीला आंघोळ घातलेली आहे.
नुसतं पटापट पाणी टाकून हातापायाला.
तर आता डोकं पण इचरलेलं आहे. हे बघू शकताय, अशी केस बांधून घेतलेत.
हम्म, हो. तुला तेवढंच पाहिजे.
हे बघा, तेव्हा का आजी म्हणती तुला तेवढंच पाहिजे म्हणून.
हा, ते.
तर हाताला लागले त्यामुळं हे इचरू शकत नाही एका हातानं. मी असे केस बांधून घेतलेत आणि आमच्या वहिनी बाईनं आंघोळ घातली. तर बघू शकताय आता रेडी.
अगं जाग खाली तिकडं तुला काय विचारायचं का?
दाखवू दे, विचारायला नाही.
काय भेटणार आहे का तुला अगर मला तुझं?
भेटतंय ना.
काय पगार व्हायची म्हणजे काय झालं का व्हायची?
होईल ना. बघा दोन माणसं घरी आदू होऊन बसले ते बघा इकडे एक. हे बघा, हे बघा हाताला प्लास्टर.
काय देणार ते पण तिथं टाकून दिला तर दुसराच घातला आता आणि
प्लास्टर. हा माझा चप्पल आणायचा आहे.
तर ती तिथं आहे की
पिवडी हारपिन काहीतरी.
सगुराची चेपल ती अगं त्या गुडघ्या तुला हाय तुला नवा चेपल.
चल बाय, हरभरा हरभरा काढायचं तू.
जा जा.
मी कालपासून आंघोळ नाही केली राव ह्या राड्यामध्ये, तशीच गेले मी.
उतारा कर आता.
मला जॉबवर जायचं आहे. किती काढू हरभरा? हे बघा इकडं आई आमची टाकायली मक्या जनावरायली. हे बघू शकताय. बाद झालं, लय बी खाऊ घालू नको ह्यांना. बघ कसे चिप चिपाड राखलेत.
खाऊ घालतो नाही माय. तुला नाही टाकायचं, यांना टाकलंच नव्हतं मला.
मारायचंय का मला? हाले हो. इस प्यार में मुझको पागल ना कर ढोलना, ओ साजना, कुछ तुम बोलो कुछ हम बोले ओ ढोलना. तुम्हाला काही दिलं नाही खायला लल्लू लाल. पिंगुळ पिंगुळ केली नाही काय नाही. उशिरा उठले, चहा पिले आणि आता डायरेक्ट डायरेक्ट हरभरा काढायला. आता पात धरायची हरभऱ्याची. खूप दिवसांनी काम करायला लागले. ड्रेस बी माझा खराब होईल, नवा ड्रेस. कसं आहे ना मित्रांनो, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही बघा. आणि आता आमच्या घरात दोन माणसाला लागले. एक भावाला विळा लागला, दुसरा आजीचा हा आजी पडून हात मोडले. आईच्या जीवावर एवढं काम एवढं काम, मी काय बाहेर राहते त्यामुळं आता बघा ना एक बाई भेटा नाही. हरभऱ्याचे सीझन तर झालंय पण आता ज्वारीचं आलंय आणि आम्हालाच हरभरं काढायला लागायले घरच्या घरी. आई आमची हळूहळू थोडं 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 हरभरं काढायला लागली. काय सांगावं तुम्हाला, आईचे आमच्या हाल होईलेत हाल नुसते. मी तर राहावं तर आमचं जमत नाही, काय सांगावं, म्हणून मी राहत नाही. हे बघा तिनं असं थोडं थोडं काढलंय. चला म्हणलं आता आपण पण पात धरावी. आले शेतामध्ये, हरभऱ्याचे घाटे गळून चाललेत. जरा कॅमेरा पुसते थांबा. बघू शकताय आई पण आली मागून.
एक आई आणि बापाचं कर्तव्य निभावणारी मुलगी म्हणजे मी पुष्पा, आणि माझ्यावर जाणारी दुनिया. एका लाचार लाचार तर नाही म्हणू शकत, एक मजबूर स्त्रीवर आपण काय जळावं, किती जळावं हे त्यांच्या लक्षात यायला पाहिजे. आपण कुणावर जळतोय ते. आणि जास्तीत जास्त माझा नवरा तर लय जळतोय माझ्यावर. दुश्मन आहे दुश्मन तो, खाटीक आहे तो खाटीक. कारण खाटकाला तरी माया येत असन, पण त्या खाटकाहून खाटकाला माया येत नाही. खाटकं तरी किव दया कर. खाटीक माणूस आहे तो, खाटीक, एक नंबरचा खाटीक. शर्ट नाही आणलं मला.
ही घाल, मी डोक्यावर घ्या आणल्या तर जरा पोळायली असं तोंडात.
आंघोळ करायला पाहिजे.
पुन्हा करू ग, ती लई ऊन लागायली. थोडं फरा फरा काढू ही, पुन्हा करू. ठीक आहे, आलं ही. काय होते असंच आलंय.
चला आता आम्ही धरायलो पात, कामाला सुरुवात करूया. स्टार्ट. बघा आईनं धरली पात. निघायलंय का फरफर? सगळ्यांचे हरभरे काढून झाले तर आमचंच हरभरा राहिले. चला आता मी पण काढते. तर हे बघू शकताय असा माल आलेला आहे एक नंबर पैकी. हे बघू शकताय उन्हानं जरा चमकना झाले व्यवस्थित. हे बघा दुसरा ढीग दाखवते. किती मोठे ढाळे ह्याला बघा, कसला माल नंबर एक आलाय. आणि ह्याचा कसं ह्याला वाटोळं होऊ द्यावं. आपण शेतकरी माणसं, आपल्याला ह्याला सगळ्या गोष्टी जर अवकून जवकून केल्या तरच काहीतरी पदरात पडून. बघू शकताय आता ह्याला मोजायला सध्या येत नाही, एवढे एवढे घाटे आले ते बघू शकताय. हे बघा, आहे का तुमच्या इकडं असा हरभरा मॅक्सिशन? कमेंट करा, नक्की कळवा. आमचा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. ह्या आता धर. काहीच करू नका.
जागो जागो ठेवू का असं?
हम्म जेवढं त्याचं ती हे आहे का अडकलेलं तेवढं काढून घ्यायचं. ढिलं मोकळं झालं की मुठ उचलायचं. उचल आता, मोकळं झालंय ती. अडकलेलं तसं वाढायचंच नाही, नाही तर सारे घाटी गळते खाली. तिकडलंच घे तीन काकऱ्या पुढे, तीन तीन काकऱ्या धरून.
मला कपडे हे धुवून टाकून आला असता तर बरं झालं. घरी पुन्हा काढला असतं. कपडे वाळायचे नाहीत माझे. या दोन तीन दिवसात काढला असतं तर बरं झालं असतं.
आलंच नव्हतं, आता आलंय ग. तरी तिकडं हिरवच आहे अजून ती. हे आलेलं तिकडं आलंय.
हॅलो फ्रेंड, तर आता मी निघाले जॉबवरती. दुसरा जॉब पकडलेला आहे. कोणाला किती नावं ठेवायची ती नावं ठेवा, माझा जो विषय आहे तोच बोलते मी. तर आता वाजले दुपारची एक, आता चालले मी लातूरला. भावाचा दवाखाना केला काल, आता तो आराम करतोय घरात. मी बॅग वगैरे भरून ठेवली. भांड्या इकडे चाल, चाल लवकर. नाही काय यायचं तुला? थांब ग. उठ उठ उठ, लवकर लवकर, मी चालली आहे लवकर. हे बघा, हे ह्याचं काय चाललंय इथं दिसायलंय नाही पण असं नाही उठायचं, असं नाही उठायचं. उठ लवकर लवकर उठ. अयो हाड कटा कटा वाजायलेत गे माय. उठ की, उठ लवकर उठ. उठ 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 उठ, वाट लावाय चल मला, चल लवकर. हे माझा बंडा उठला आता. हाय कर हाय कर हाय कर. कसं लाजते बघा. लाजू नको लाजू नको लाजू नको मैना, केलीच तू माझ्या जीवाची दैना. आई कुठे मग आईला म्हणा हरभरे काढू नको उन्हाचं. तू कशी सावलीला गोड गोड बसली, तिला पण सावलीला बस म्हणाव. तशी तर तुला काय. बाय बाय बंडा. हम तो चले परदेसी परदेसी हो गए. पाणी पिते एकदा मी.
शकताय बॅग वगैरे भरून मी चालले परत ड्युटीला. बाय बाय पिलू, बाय बाय सोना, बाय बाय जानू. हे बघा आमचे सगळे वासरं विसरं नाराज आहेत मी चालले म्हणून. आता एवढ्या उन्हाचं काम करायला लागली, आता हिला काय सांगावं. तर हा वेळेस म्हणलं बाई उन्हात जाऊ नको, उन्हात जाऊ नको, पण ह्या माऊलीनं ऐकाय पाहिजे ना. तिला आता होसकतेच जाऊन जरा, लय उन्हाचं काम करायला लागली. हे बघ कसं हरभरं काढून टाकायली, किती मोठं हरभरं काढलंय. ऊन असलं पडलंय, उन्हाळा दिवस चालू आहे. आहे चालले मी, हो चालले, जा सावलीला काढ नको, ऊन किती लागायलंय.
एवढं काढलं सकाळी आपण.
बस कर जा, पुन्हा काढू ती चार पाच वाजता एवढी वळ पळ सावलीला.
हम्म. तुला आता ऊनच झाले.
जाते मी, मला जरा ते यूट्यूबचं दाखवायचंय. आताच नाही जात तरी मला चार पाच वाजता इथून निघायला, तिथंच घंटाभर लागेल ते नीट करून घ्यायला. उन्हाचं काम नको करू, ऊन पडायला लागले, दुखणं बिकणं घेऊन बसशील उगा आरी पडून. हळूहळू हळू करीत राहायचं काम.
हम्म, काढावं लागेल आता हळूहळू.
घरी जा पळ.
हे नाही का आलं माणूस?
कोण नाहीत आले, आले नाहीत.
बाप. आता उन्हाचं वाहन भेटत नाही.
जावं लागन कसं तरी, आता काय करा. जाऊ गेले असते. जा घरी, जेवण वगैरे कर. दुपारचे दोन वाजलेत, मी जाते. माझी नको काळजी करू, तू चांगलं राहा, टेन्शन घेऊ नको जास्त. आता त्या पोराच्या हातात, त्याला बी काळजी घे म्हणावं, चांगलं नीट होस तर.
हे
आणि तक तक काय करू नको, काम ह्यो काम काय सरणार नाही.
हे काढूस तर मला ढिलच नाही आता, कसं का होय नाही ऊन.
आणि लेकरायला आणाय नाही ह्याला टेन्शन घेऊ नको, तुला हजार एक रुपये टाकून देते मी. आंब्याला गेलीच नाही, इथं कुणाचं फोनपे भेटलं तर सांग, माझं मी कसं बी तुला ते हजार रुपये लेकरायला खर्चाला अर्च्याला आणाय न्यायला पाठवून देते. हां, जेवण हे कर वेळेवर, पाणी जास्त प्या, उन्हाळा दिवस आहे. माझं काय नाही, मी एकटी आहे कसं बी जगते, त्यामुळे माझा विचार करायचं नाही. दुखायलं तरी लगे दवाखाना जवळ करते मी, अगर घर जवळ करते. आतापर्यंत सुखरूप सुखानं जगत आले ना, अजून बी सुखानं जगन, तेवढी हिंमत आहे माझ्यामध्ये.
जा पळ जा, ऊन लागायले, जा आदू तू घरला.
जा आता वाहन भेटतंय का नाही काय माहित.
कसं तर जाते ते गवळी मामाला फोन करावा लागेल, ती हाय वरी. जा सावलीला, फोन लावते मी पोहोचले की. फ्रेंड, आता मी पोहोचले आहे आंबेजोगाईमध्ये, म्हणजेच गाडीचा घोटाळा झाला आहे, बघू शकता इकडं गाडी उभी आहे आणि हा आहे लातूर रोड. तर आता मला इकडूनच जायचं आहे, पण माझ्या यूट्यूबचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळं जरा सरांना एक दाखवायचं आहे. आपची सर आहेत मॅनेजमेंट करणारे. तर हे बघू शकता हा लातूरला गेलेला रोड आहे. माझा पोरांचा चहा पण ह्याच रोडला आहे पुढं वाघाळ्याला. आणि हा इकडं इकडं पाण्याची टाकी आणि इथं उभारली गाडी, मी उभारले सावलीला, बॅग आहे गाडीमध्ये. तर खूप भारी वाटते सावलीमध्ये उभारून, उन्हाचे चटके बसायले. लांब जायचे मला तर खूप खूप बेजारी. कसं आहे ना मित्रांनो, एक आईची आणि एक बापाची जागा मी निभवायला लागली माझ्या लेकरांसाठी, माझ्या आईसाठी, माझ्या बापासाठी, माझ्या भावासाठी, माझ्या सगळ्या पूर्ण परिवारासाठी मला जगायचे. किती जरी त्रास झाला ना तरी जगायचे. आज माझं पाऊल वडत नाही आहे माझ्या आईला अशा अवस्थेत सोडून, माझ्या आजीला, कारण माझे दोन्ही भाऊ त्यांना काही नॉलेज नाही आहे, जितकं मला समज येते ती त्यांना समज नाही आहे. त्यामुळं मला खूप काळजी वाटते. घरामध्ये करती मरती म्हणलं तर आता मीच आहे, सगळं काही मला माझी आई एकटी, फार टेन्शन येते ह्या सगळ्या गोष्टीचं. काही लोक मला म्हणतात मी नाटक करते, हिचं की हाय हिंडफिरी हाय, हिंडाय फिराय पैसा कमी लागत नाही. माझ्याकडे एक रुपया पण म्हणजे सेविंग झालेलं नाही अजून. काही किती पट पळणार आहे, माझा उदरनिर्वाह करायला मी बाहेर पळते ना, माझं घर आहे ना दार आहे. आईवडिलापाशी का राहत नाही मी, ते काही मला हाकलून लावणार नाही आहेत. मीच राहत नाही का, घरची परिस्थिती खराब आहे, आई वडील कुणाकुणाचं बघणार आहेत. आपण बाहेरच पोट भरलं तर नाही का जमणार. आणि चार पैसे जेवढे होते तेवढे घर खर्चाला किंवा लेकरांच्या खर्चाला होते म्हणून फिरते. आता बघा त्या नराधमानं माझ्या लेकरांचा काहीच काही विचार केला नाही आणि कधीच आयुष्यात काही द्यायचं नाही असं म्हणणं आहे त्याचं. तर हे कितपत योग्य आहे सांगा. किती पण भांडणं झाले तरी बायकोचा नाही तर नाही कमीत कमी लेकराचा विचार करायला पाहिजे. त्या लेकराचे डॉक्युमेंट सध्या त्याने दिले नाहीत भाड्याने, त्या एवढा तर माजून गेला आहे तो, पण त्याला देव नरकात सध्या जागा देणार नाही एवढं तर मी निश्चितच सांगेन. किती तळ तळतळ हळहळ त्या लेकराची घेईन कोणाला माहिती, कसं निर्भीड राहू वाटतंय कोणाला माहिती, लेकरं बाळं बायको सोडून.
आता कर्मानं झालंय, आता तिथं बी जॉबचं काय होतंय काय माहीत नाही, पण चालले. धडपड करणं माझं काम आहे, प्रयत्न करणं माझं काम आहे. यश जिथं भेटत तिथं भेटत आणि अपयशाच्या मागं यशाची पायरी असते असं म्हणलं जातं. तर तसंच माझं पण काहीतरी असेल. अपयश एक दिवस नक्कीच यशाची पायरी चढवल. रस्त्याला खूप मला स्कूल बस जात्यात हे बघू शकता. किती दुःख देणार आहेस तू अजून त्या लेकरांना, किती दुःख. त्या लेकरांना घर नाही, दार नाही ना जागा नाही. मला माझ्या परिवाराची खूप काळजी वाटते आणि जर माझं काही बरं वाईट झालं तर माझ्या लेकरांना कुणीच नाही, एवढं मात्र खरं आहे. ते असा त्या गोष्टीचा त्यानं विचार केला नाही. एखाद्या वेळेस बायकोला जर काही झालं, मला चांबळ्याला येईल आता काय झालं काय नाही. एखाद्या वेळेस बायकोला जर काही झालं तर नवऱ्यानं किमान लेकरांना, लेकराच्या बापानं त्याची जिम्मेदारी उचलाय पाहिजे असा विचार केला नाही त्याने कधी. किती नीच हरामी म्हणावं, किती निर्दयी मनाचा माणूस आहे तो. आपले लेकरं सोन्यासारखे सोडून दिले, त्याचा कधीतरी थोडा तरी विचार केला का त्यांनी? नाही केला. सगळं काही मी सहन करते म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. त्यांच्या आशीर्वादानं काय अजून तर मला कमी पडलं नाही आणि इथून पुढं बी पडायचं नाही. करीत राहणार त्यांच्यासाठी, शिकवणारे. हाडाची काडं झाले तरी चालतील पण हार मानणार नाही. एक जॉब गेला म्हणजे काय झालं, दुसरा जॉब लगेच बघायला चालले आणि बघन फायनल होईन हीच अपेक्षा करते परमेश्वराकडं. काही नको, रोजची रोजी रोटी भेटली ना तरी खूप झाली माझ्यासाठी. आणि माझा मजाक उडवणारे, माझे किवाली उडवणारे, मला पुढं नाही माझ्यावर जळणारे लई लोक आहेत आणि त्यांना टक्कर देत आज मी एकटी चालते. हार मानली नाही मी कुठंच. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढं मला बोलावं पण वाटत नाही, नुसत्या जांभळ्या यायल्यात मला, काय झालं काय माहिती. व्हिडिओ आवडला लाईक कमेंट शेअर नक्की करा, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.